आषाढी कार्तिकी एकादशी. हिंदू धर्मात एकादशी हा दिवस फार पवित्र मानतात. एकादशी म्हणजे 11वा दिवस. हा दिवस भगवान विष्णू यांच्या पूजेचा असतो. त्या दिवशी उपवास, सदाचरण, नामस्मरण असे व्रत केल्याने पाप नष्ट होतात अशी मान्यता आहे. हिंदू कला गणनेत चंद्राच्या कलानुसार दिवस मोजतात. म्हणजे चंद्र कलाने वाढत जाऊन पौर्णिमापर्यंत 15 दिवस आणि कमीत कमी अमावस्येपर्यंतचे 15 दिवस. त्यामुळे एक महिन्यात 2 एकादशा अशा वर्षभरात 24 एकादशा येतात. ह्या सर्व एकादशांना वेगवेगळे नाव आहेत. त्या दिवशी निगडीत कथा आहे. त्यातल्या त्यात एकादशी ह्याच दिवशी प्रकट झालेल्या आणि त्यांच्या नावाच्या देवाची कथा खालीलप्रमाणे आहेत. एकादशी मृदमान्य वध, एकादशी मुरराक्षस वध. एकादशीचे व्रत त्या दिवशी करायचे असते आणि त्याच दिवशी म्हणजे द्वादशीला 12व्या दिवशी सोडायचे असते. सर्व एकादशीपैकी आषाढी आणि कार्तिकी एकादशीचे महत्त्व वेगळे आहे. हिंदूंच्या मान्यतेनुसार मनुष्याच्या कला गुणांना दिनचर्या वेगळी आणि देवाची कलागणना आणि दिनचर्या वेगळी. त्यानुसार देव आषाढी एकादशी हे ते कार्तिकी एकादशी 4 महिने झोपायला जातात. त्यांच्यासाठी तो एवढा मोठा कालखंड नसतो. हा 4 महिन्याचा काळाला चतुर्मास म्हणतात. या काळात देव झोपलेले असल्यामुळे आपले संरक्षण व्हावे हे उद्देशाने व्रत, वैकल्य, उपवास, तपास इत्यादी कर्मे जास्त करण्याची पद्धत पडली. आषाढ महिन्यातील एकादशीला देव झोपतात म्हणून तिला शायनी किंवा देवशायनी एकादशी म्हणतात. कार्तिक महिन्याची एकादशीला ते उठतात म्हणून कार्तिकी महिन्याची एकादशी ते उठतात म्हणून प्रबोधिनी एकादशी म्हणतात. महाराष्ट्रात या दोन्ही एकादशीचं अजून वेगळं महत्त्व आहे. ते वारकरी संप्रदायामुळे. वारकरी संप्रदाय भागवत धार्मीय, भागवत संप्रदाय, भक्ती संप्रदाय, वैष्णव धार्मीय अशा वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो. वर सांगितल्याप्रमाणे एकादशी हा विष्णूंचा महत्त्वाचा दिवस आहे. पंढरपूरचे विठ्ठल रुक्मिणी हे विष्णू आणि लक्ष्मीचं रूप आहे. महाराष्ट्रातल्या सर्व भक्तांसाठी हे परम आदराचं आणि श्रद्धेचं स्थळ आहे. अनेक शतकांपासून हिंदू समाज मरगळलेल्या अवस्थेला आला होता. अनेक पारंपरिक रूढी यात अडकलेल्या होत्या. देवधर्माची कुठलीही गोष्ट ही पंडितांच्या नियमामध्ये कैद झाली होती. वेदशास्त्राचे अध्ययन फक्त त्यांनाच करण्याची अनुमती असल्यामुळे ते म्हणतील तसे धर्माचे निर्णय होत असत. बाकी मंडळींना याबाबत ज्ञान नसे. ज्ञानेश्वरांपासून सुरू झालेल्या संतांच्या साखळीत ही चकोर मोडली. संस्कृताऐवजी लोकांच्या नित्य भाषेत ज्ञानेश्वरीच्या ओव्या, अभंग, भारुडे, भजने असे आध्यात्मिक साहित्य रचले. लोकांना सोप्या भाषेत अध्यात्म सांगितले. लोकांनी कामकांडाच्या फार आहारी जाऊ नये म्हणून अगदी सोपा मार्ग सांगितला. देवावर श्रद्धा ठेवणे, नियमित भक्ती करणे, देवाचे नाम घेत राहणे आणि त्यांची आठवण ठेवत सदैव चांगले वागणे इतका सोपा मार्ग होता. हा सर्व संतांची आणि त्यांच्या अनुयायांची पंढरपुरातल्या विठ्ठलावर फार श्रद्धा होती. अत्यंत प्रेम होते. हा विठ्ठल ह्या भक्तांच्या हाकेला धावून जायचा, त्यांची इच्छा पूर्ण करायचा, त्यांना संकटातून सोडवायचा, सदैव सोबत करायचा. त्याने आपल्या भक्तांना कुठल्याही जातीभेदाने आदर दिला नाही. या विठ्ठलाची भेट होत राहावी म्हणून वारीची पद्धत वाढली. वारी म्हणजे वारंवार विठ्ठलाला भेटायला जाणे. आषाढी आणि कार्तिकी एकादशी हे दोन्ही दिवस फार पवित्र असल्यामुळे या दिवशी पंढरपुरात पोचायचे ह्या हिशोबाने लोक यात्रा करायला लागले. पंढरपुरात भक्तांचा, संतांचा मेळा भरायला लागला. संतांच्या पादुका असलेली पालखी वारीत नेण्याची प्रथा संत तुकारामांच्या वंशजांनी सुरू केली. संतांची पादुका असलेली पालखी वारीत नेण्याची प्रथा संत तुकारामांच्या वंशजांनी सुरू केली. संत तुकारामांची देहूमधून, संत ज्ञानेश्वरांची आळंदीतून, संत निवृत्ती महाराजांची त्र्यंबकेश्वरातून, संत एकनाथांची पैठणहून, गजानन महाराजांची शेगाव आणि अशा अनेक पालख्या पंढरपुराच्या दिशेने निघतात. आपल्या ठिकाणाहून पंढरपूरला पायी पोचायला जो वेळ लागतो तेवढा दिवस आधी दिंड्या प्रस्थान करतात. रोज थोडे अंतर चालून एका ठिकाणी मुक्काम करतात. आता अनेक वर्षांपासून हा क्रम चालत असल्यामुळे पालख्यांचा मार्ग, मुक्काम स्थळ सर्व काही ठरलेले असतात. तुकाराम आणि ज्ञानेश्वर दिंडी पुण्याजवळून निघत असल्यामुळे त्यांची वाटेत दोन-तीन भेट होते. लाखो लोक दरवर्षी ह्या वारीत सहभागी होतात. फार उत्साहाचे वातावरण असते. संतांच्या पादुका फार उत्साहाने वातावरण असते. संतांच्या पादुका एक फार सुंदर सजवलेली पालखीत ठेवलेली असतात. त्या पालखीच्या पुढे आणि मागे ठरलेल्या क्रमाने वेगवेगळ्या गावच्या दिंड्या असतात. पूर्ण दिवस लोक वेगवेगळे भजन म्हणतात. विठ्ठल, रुक्मिणी, वेगवेगळे संत यांच्या नावाचे जयघोष करतात, मार्गक्रमण करतात. दिंडीच्या काही ठिकाणी रिंगण होते. दिंडीमध्ये एक माऊलीचा घोडा असतो. त्यावर माऊली अदृश्यपणे स्वार असतात असे मानतात आणि दुसऱ्या सेवकाचा घोडा हा घोडे ठरलेल्या ठिकाणी वेगाने दौडत रिंगणात घालतात आणि लोक त्यांच्या पाऊल पुढे तेथील माती घेऊन डोक्याला लावण्यासाठी झेपावतात. घोडे गेले की सगळे वारकरी त्याच्या मार्गाने नाचत नाचत भगवे झेंडे उंचावत रिंगण घालतात. आनंदाने उधाण येते. ह्या ठिकाणी वारकऱ्यांची ऊर्जा काही वेगळीच असते. तुळस आपल्या डोक्यावर घेऊन चालतात. काहीजण पाण्याचा कळस घेऊन जातात. वाटेत वारकऱ्यांना तहान लागली तर पाणी मिळावे ह्या सेवाभावाने त्या असे करतात. गावोगावी अनेक लोक श्रद्धेने वारकऱ्यांची खाण्यापिण्याची, राहण्याची व्यवस्था करतात. सर्वांना वारीत जाणे शक्य नसते. त्यामुळे विठ्ठलाला भेटायला निघालेल्या वारकऱ्यांना सर्वजण सन्मानाने वागवतात. वारीला जाऊन गावात परत आलेल्या लोकांना लोक नमस्कार करतात. ते विठ्ठलाला भेटून आलेले माणसाला नमस्कार केले तर विठ्ठलाला पोचला अशी भक्तिभावनाने वारीमध्ये सर्व वारकरी एकमेकांना समान असतात. कोणीही श्रेष्ठ, कनिष्ठ, उच्च नीच नसतो. सर्व बंधू समान हीच संतांची शिकवण आहे. ज्ञानेश्वरांना लोक त्यांच्या सर्व सर्व विश्व प्राप्तीच्या वात्सल्यामुळे माऊली म्हणजे तसेच वारीत सर्व एकमेकांना अगदी लहान लहानांना सुद्धा आदराने माऊली म्हणून हाक मारतात. पांडुरंग बघून एकमेकांना नमस्कार करतात. आपापल्या गावातून ह्या दिंड्या निघाल्या की संपूर्ण महाराष्ट्रात विठ्ठलमय होऊन जाते. महाराष्ट्राच्या प्रत्येक भागातून दिंड्या निघतात. लोक वारीत सहभागी होतात. इतक्या मोठ्या संख्येने आणि स्वयंप्रेरणेने दीर्घकाळापासून चालू झालेल्या ह्या सोहळ्याची विश्वविक्रमात नोंद झालेली आहे. वारीत सतत भजन, हरिपाठ इत्यादी चालू असते. दिवसभर देवाचे नाव घेतले जाते. पहाटे काकड आरतीचा दिवस सुरू होतो. संध्याकाळी मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचले की तिथे देवाची आरती आणि कीर्तनाचा शेवट होतो. त्यातून एक प्रचंड सकारात्मक ऊर्जा तयार होते. ती आपल्याला अनेक दिवस पुरते.
वारीमध्ये सर्व वारकरी एकसमान असतात. कोणीही श्रेष्ठ, कनिष्ठ, उच्च, नीच नसतो. ज्ञानेश्वरांना लोक त्यांच्या सर्व विश्वप्राप्तीच्या वास्तविकतेमुळे माऊली म्हणायचे. तसेच वारीत एकमेकांना अगदी लहानांना सुद्धा आदराने माऊली म्हणूनच हाक मारतात. एकमेकांमध्ये पांडुरंग बघून एकमेकांना नमस्कार करतात. आपल्या गावातून दिंड्या निघाल्या की संपूर्ण महाराष्ट्र विठ्ठलमय होऊन जाते. महाराष्ट्राच्या प्रत्येक भागातून दिंड्या निघतात. लोक वारीत सहभागी होतात. इतक्या मोठ्या संख्येने आणि स्वयंप्रेरणेने दीर्घकाळापासून चालू झालेल्या या सोहळ्याला विश्वविक्रमात नोंद झाली आहे. वारीत सतत भजन, हरिपाठ इत्यादी चालू असते. दिवसभर देवाचे नाव घेतले जाते. पहाटे काकड आरतीने दिवस सुरू होतो आणि संध्याकाळी मुक्कामीच्या ठिकाणी पोचले की देवाची आरती आणि कीर्तनाची शेवट होतो. देवाच्या आरती आणि कीर्तनाने शेवट होतो. यातून प्रचंड सकारात्मक ऊर्जा तयार होते. ती आपल्याला अनेक दिवस पुरते. रामकृष्ण हरी.